नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा हा छोट्या, तर आज आम्ही चाललोय वन देवाला, डोंगरावर चाललोय. तर हे बघा, हे समोरचा डोंगर दिसतोय का, ह्या डोंगरावरती जायचे आम्हाला. तर हे बघा आम्ही आता निघालो. हे अशी वाट आहे, ह्या रस्त्याने ना मी लय दिवसातून चाललोय बरं का मामा.
है ना.
हा
मग इथून जवळ पडत आहे ना मग. तिथे कोंबडा दिला का तुम्हाला वरतून ये.
या साईडनं जवळ पडत आहे का?
हा.
आणि वाघदोंडीची दगड कुठे आहे इथं?
ही ठीक आहे.
तिला कसं काय नाव पडलंय वाघदोंडीची दगड?
लई मोठी दगड होती ना ती.
इथं वाघ बसायचं ना पहिलं.
हा हा. तिथे पाणी बिणी होता ना.
तर तर हे बघा मित्रांनो, ही ही जी दगड आहे ना, हे बघा ही जुरी आली वरनं.
ठीक आहे.
आणि ही जी दगड आहे ना, हे बघा केवढी मोठी. इथं आहे ना उन्हाळ्यामध्ये ना वाघ बसायचं येऊन ह्या दगडीच्या पोटाला. हे बघा इथं खाली ही जी जागा आहे ना, इथं वाघ बसायचं. हा बघा मला दाखवतो इथं बघा केवढी मोठी. लोकांनी कशी फाटींचं बार उभं केलं बघा. हे बघा एवढी मोठी दगड आहे. ही वरचा कडा तुटून आलेली दगड आहे मित्रांनो, आणि ती इथं येऊन अटकून बसले. हा हा वरचा कडा आहे ना, हा तुटून आलेली दगड आहे. हे आमचे मामा आहेत, वर चालू आहे देवाला कोंबडा घेऊन. हे बघा कशी पाय वाटे, डेंजर tracking होणार आहे आज आपली. चाल नसली ना,
हा.
रोज चालण्याचा सराव नसला का लय दमत आहे माणूस.
हम्म.
आता उद्या मला माझे पाय जाम दुखतील.
मग आमची रनिंग असते ना.
तुमची रोजची रनिंग आहे ना?
हा, आता आता एवढं तसं जरा बंद झाले तरी पण चालते.
हां, रोज किती किलोमीटर चालत असेल तरी तुम्ही?
इथून जात आहे पार करा म्हणजे येईल का तिकडून.
हां,
ते किती आहे बरोबर काय रे बा.
बघा ह्या रस्त्याला किती दगड आहेत. ह्या दगडांमधून आम्हाला वरती जायचे चालत चालत. दम लागायला लागलाय, लय वरती आलोय आता. हे बघा मामा काय दमत नाही आमचे, मला लागला दम. आणि समोरून सूर्य आहे ना, त्याच्यामुळं सगळा ते प्रकाश डोळे येतोय, जाम ऊन लागायला लागले आता. हे बघा किती चालत आलोय तुम्हाला दाखवतो. हे बघा हे ते दिसतं का खाली गाव, हे हे विरनकवाडी म्हणून गाव आहे. आणि हे बघा हे असं वरनं आम्ही चालत चालत एवढ्या वरती आलोय. हा बा काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल. हॉटेल नाही इकडं, पण मामाच्या हातात कोंबडे बघितलं का, दिसतो का? देवाला कोंबडा द्यायला चालू आहे. हे बघा ही दगड, त्या रस्त्याने आलो आहे बघा आम्ही, त्या दगडीच्या वरच्या साईडनं. दम लागले आता जास्त. मामा एवढ्या वरती गेलेत बघा. हे बघा परत वरती आलोय आम्ही आता. पाच मिनटं लागतील वर पोचायला. तर वरनं सगळा खालचा परिसर दाखवतो तुम्हाला. आणि हे झाड दिसतंय का तुम्हाला? हे बघा किती मस्त झाड आहे. लय पुढं जात नाही, खाली दरी, पडायचा मोबाईल आपला. हे बघा किती मस्त फुलं आहे त्याला. ह्याला पांघरीचं झाड म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला एक पाच मिनटं लागतील वर पोचाय. खालचा परिसर दाखवतो. ह्या बघा ह्या कडेच्या खाली पोचलोय. अजून आहे ना आपल्याला पाच मिनटं लागणार आहेत वरती चढायला. कुसळा आहेत का मामावर? कुसळा नाही एवढे ना, तर भरली माझ्या पायात कुसळा सॉक्सला. हा लय टोचा लागले आता.
हा ना, गवतातून जायचे ना. आणि हे बघा, हे झाड साबराचं झाड आहे. आमच्या इकडे साबरं म्हणतात. काही जखम झाली ना, दगड लागला किंवा काय लागला, ह्याचा चिक किंवा हात मोडला, काही झालं ना, तर ह्याचं खापा करायच्या आणि हळद मीठ हळद मीठ लावून त्याला बांधायचं, सुद्धा असेल तर. आणि ह्याचा चिक पण लय उपयोगी आहे, जखमीवर सोडायचं, जखम जखम भरायला मदत करत आहे. असं साबराचं झाड आहे. बघा, ही अशी वाट आहे. आपण फायनल पोचलोय वरती डोंगरावर. तर बघा खालचं वातावरण. आता हे मामा बसले, मी पण बसतो, लय दम लागलाय. हे बघा, इकडे खाली जुन्नरला जायला. हे बघा, हे वीरनकवाडी, इकडे वरती भिवाडे. हे बघा, आपण ह्या डोंगरावर पोचलोय. बघा किती वरती चढायचे. हे बघा, ह्या गावामधनं आलो आपण, त्या दगडीपासनं. ही दगड दिसते का? तर चला, आपला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.